ढगफुटी सदृश्य पावसानं हाहाकार माजवला. या पावसामुळे मागील कित्येक वर्षानंतर प्रथमच भोगावती नदीला पूर आलाय. पुराच्या पाण्यात टपऱ्या देखील वाहून गेलेल्या आहेत. या ठिकाणची भयानक दृश्य तुम्ही पाहू शकता. ढगफुटी सदृश्य पावसानं अक्षरशः हाहाकार माजवलाय. सविस्तर बातमी पाहण्याआधी आपण जर HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यात ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. काल रात्री दोंडाईचा परिसरात हा तुफान पाऊस झालेला आहे. या पावसामुळे परिसरातील रस्त्यांना नाल्याचं स्वरूप आल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मागील कित्येक वर्षानंतर प्रथमच भोगावती नदीला पूर आलाय. हे पुराचे पाणी नदीकाठच्या परिसरात घुसलं आणि नदीकाठावरील दुकानांमध्ये व घरांमध्ये पाणी घुसल्यानं नागरिकांची दणादण उडालेली आहे. आपण दृश्यामध्ये पाहू शकता, पुराच्या पाण्यात टपऱ्या देखील वाहून गेलेल्या आहेत. यात नागरिकांचं प्रचंड नुकसान झालंय.